जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा, माझगाव व शिंदेवाडी या गावांमध्ये जनसुरक्षा अभियानांतर्गत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये बँक आपल्या दारी संकल्पना लीड बँक अधिकारी माननीय श्री मंगेश पवार यांच्या संकल्पनेनुसार आम्ही दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस माझगाव, तालुका पन्हाळा गावामध्ये जनजागृती करण्यात आली. यामध्ये बँक ऑफ इंडिया शाखा येवलूज मॅनेजर मिथुन बोगर व बी सी संभाजी खोत, मधुकर पाटील यांच्या सहकार्य लाभल्या. कार्यक्रमाचं नियोजन मनीवाईज वित्तीय साक्षरता centre, CRISIL foundation centre manager Subhash Pawar व ग्रामपंचायत सरपंच सौ पूजा सुतार, ग्रामसेवक राजकुमार शिंदे, सर्व सदस्य यांचं सहकार्य लाभलं. तसेच या कार्यक्रमासाठी बचत गटांमधील महिला आनंदी कुंभार, पुष्पा गुरव, पूनम कुंभार, मीना कांबळे, सुवार्ता कांबळे, प्रियंका कांबळे, संगीता चौगुले, धनश्री गोडसे, जयश्री हजारे, सरिता पाटील, जयश्री कुंभार, स्वाती पाटील, सीमा गावडे व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. त्याचबरोबर शिंदेवाडी गावामध्ये जनजागृती कार्यक्रम सुद्धा घेण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सरपंच नम्रता जगताप व तलाठी सागर जगताप यांचंही सहकार्य लाभलं. या कार्यक्रमाला शिंदेवाडीमधील ग्रामस्थ उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.